सावित्री. भद्र देशाचा अधिपती अश्वसेन हा क्षमाशील, सत्यवादी व जितेंद्रिय असूनही अपत्यहीन होता. संतानाच्या अपेक्षेने त्याने कठोर तप सुरू केले. त्याने दररोज एक लक्ष गायत्री मंत्राचा जप करण्याचा संकल्प केला. अशी अठरा वर्ष त्याने नियमित व संयत आयुष्य व्यतीत केले. तेव्हा सावित्रीदेवी त्याला प्रसन्न झाली व तिने त्याला दर्शन देऊन सांगितले की माझ्या कृपाप्रसादाने तुला एक सर्व गुणसंपन्न तेजस्वी कन्या प्राप्त होईल. योग्य कालावधीनंतर अश्वसेनाची पट्टराणी मालव राजकन्या मालवी हिच्या पोटी एक अत्यंत सुलक्षणी कन्येचा जन्म झाला. सावित्री देवीच्या कृपेचे ती प्रतीक असल्याने तिचे नाव सावित्री असे ठेवण्यात आले. सुवर्णकांती व नीलोत्पलासारखे सुंदर नेत्र असणारी ही कन्या यौवनात आली, परंतु तिच्या रूपगुणांनी विस्मित झाल्याने कुठल्याही नृपाला तिला मागणी घालण्याचे धाडस झाले नाही. राजा अत्यंत चिंतित झाला व कन्येला म्हणाला, तुझा विवाह करणे गरजेचे आहे. वयात आलेल्या कन्येचा विवाह न करणारा पिता निंदनीय आहे. ऋतुकाल प्राप्त झालेल्या पत्नीशी समागम न करणारा पती निंदनीय आहे व विधवा मातेचे भरणपोषण न करणारा पुत्रही निंदनीय आहे. तेव्हा तू स्वतःच्या रूपगुणाला साजेल असा वर स्वतःच शोध, म्हणजे मी तुझे लग्न त्याच्याशी लावून धन्य होईल. पित्याचे वचन शिरसावंद्य मानून सोन्याच्या रथावर आरूढ होऊन राजकुमारीला शोभणारा योग्य लवाजमा बरोबर घेऊन सावित्री वर संशोधनास निघाली. ती निरनिराळ्या देशात वन-उपवनात फिरली व स्वतःसाठी वर शोधूनच पित्याच्या राजवाड्यात परत आली. तेव्हा तिचे वडील त्रिकालदर्शी नारदमुनींसह वार्तालाप करीत होते.
वडिलांनी विचारल्यावर तिने सांगितले की शाल्व देशाचा परागंदा राजा द्युमत्सेनाचा पुत्र सत्यवान हा माझा पती म्हणून मला पसंत आहे. हे ऐकून नारदमुनी म्हणाले, हिने स्वतःवर फार मोठे संकट ओढवून घेतले आहे. तो मुलगा सत्यनिष्ठ, कलाकार व सद्गुणी आहे. त्याच्यात अश्वचित्रित करण्याची विलक्षण कला असल्याने त्याला चित्राश्व या नावानेही बरेच लोक ओळखतात. दोष एवढाच आहे की तो अल्पायुषी आहे. हे ऐकून राजाने आपल्या कन्येस दुसरा वर शोधण्याची गळ घातली. परंतु सावित्री म्हणाली, स्त्री एकाच पुरुषाला वरते. मी त्याला मनाने वरले आहे. तो सद्गुणी असो अथवा दुर्गुणी, दीर्घायू असो किंवा अल्पायुषी असो, याच्याशी मला काही कर्तव्य नाही. मी आता दुसऱ्या कुणाची पत्नी होणे शक्य नाही. तिचे हे निश्चयाचे बोलणे ऐकून नारदमुनी म्हणाले, हिची बुद्धी स्थिर आहे. तसेही सत्यवानात जे गुण आहेत ते दुसऱ्या कुठल्याही पुरुषात नाहीत. तेव्हा त्या दोघांचे लग्न लावण्याशिवाय तुझ्याकडे दुसरा कुठलाही पर्याय नाही. हे ऐकून अश्वपतीने द्युमत्सेनाकडे वनात जाऊन आपल्या मुलीचा पुत्रवधू म्हणून स्वीकार करावा अशी विनंती केली. आपण वनवासी, ही महालातील राजकन्या हिचे येथे कसे निभावेल असा विचार द्युमत्सेनाच्या मनात आला व त्याने तसे बोलूनही दाखवले. अश्वसेन म्हणाला, सुख आणि दुःख दोन्ही नश्वर आहेत. येथील वातावरणाची संपूर्ण कल्पना माझ्या कन्येला आहे. हे ऐकून द्युमत्सेनाने त्या विवाहास आपली संमती दिली व वनातच सावित्री व सत्यवानाचा विवाह संपन्न झाला. विवाहानंतर अश्वसेनाची पाठ फिरताच सावित्रीने आपली उंची वस्त्र आभूषणे उतरवून ठेवली व वल्कले व भगवी वस्त्रे धारण केली. सावित्रीने सेवा, गुण, विनय व संयम याने सर्वांना प्रसन्न केले. तिने सासूला शारीरिक परिश्रम व वस्त्राभूषणांनी प्रसन्न केले. सासऱ्याला संयमपूर्ण वाणीने व देवोचित सत्कर्माने खुश केले व पतीस मधुर संभाषण, कार्यकौशल्य, शांत वृत्ती व एकांत सेवनाने तिने संतुष्ट केले. हे सर्व करीत असताना नारदांची वाणी ती कधीही विसरली नाही. नारदाने सांगितलेला दिवस जसजसा जवळ येऊ लागला तसतशी ती चिंतेने जळू लागली, परंतु आपली व्यथा तिने कुणाजवळही प्रकट केली नाही.
तो दिवस चार दिवसांवर येऊन ठेपला. तेव्हा तिने त्रिरात्रीचे व्रत धारण केले. हे कठीण व्रत करू नये म्हणून सासऱ्याने तिला समजावण्याचा प्रयत्न केला, परंतु आपल्या निश्चयावर ती ठाम होती. ती म्हणाली, हे तात, आपण चिंता करू नये. माझ्या दृढ निश्चयाने व परमेश्वर कृपेने हे व्रत पूर्णत्वास जरूर जाईल. व्रतपूर्तीनंतर सावित्रीने शुचिर्भूत होऊन सर्वांना प्रणाम केला व त्यांचे आशीर्वाद घेतले. सासू सासऱ्यांनी तिला पारणे करण्यास सांगितले तेव्हा तिने मी सूर्यास्तानंतर पारणे करीन असे म्हटले. पती नित्यक्रमाप्रमाणे फल व समिधा गोळा करण्यास वनात जाण्यास निघाला तेव्हा त्याच्याबरोबर जाण्याची इच्छा तिने प्रकट केली. व्रतामुळे ती अशक्त झालेली आहे असे वाटल्याने सर्वांनी तिला विरोध केला. तेव्हा अत्यंत विनयाने तिने म्हटले, मी जवळपास वर्षभर आश्रमाबाहेर पाऊल टाकले नाही. मला आज वनशोभा बघण्याची अतीव इच्छा झालेली आहे. तेव्हा कृपा करून आपण सर्वांनी मला वनात जाण्याची परवानगी द्यावी. लग्नापासून आतापर्यंत तिने कधीच काही मागितले नव्हते. त्यामुळे अनिच्छेने का होईना त्यांना तिचे म्हणणे मान्य करावे लागले. ती पतीसमवेत अत्यंत उत्साहाने वनात गेली. वरवर हसत असली तरी आतून ती अस्वस्थ होती. जणू तिच्या हृदयाचे दोन हिस्से तिने केले होते. एक हिस्सा सर्वतोपरी पतीचे अनुसरण करीत होता, तर दुसरा हिस्सा क्षणोक्षणी त्याच्या मृत्यूकाळाचा विचार करीत होता. सत्यवानाने पत्नीसह वर्तमान फळे गोळा करून एका टोपलीत भरली व तो लाकडे तोडू लागला. असे करीत असताना परिश्रमाने त्याला घाम फुटला व मस्तकात तीव्र वेदना होऊ लागल्या. तो त्रास सहन होईना तेव्हा तो पत्नीस म्हणाला, माझ्याने आता काम करवत नाही, ग्लानी येते आहे. हे ऐकताच सावित्री लगबगीने त्याच्याजवळ गेली व त्याचे मस्तक आपल्या मांडीवर घेऊन झाडाखाली जमिनीवर बसली. त्यावेळेस यमधर्म सत्यवानाचे प्राणहरण करण्यास आला. त्या सूर्यासारख्या तेजस्वी पुरुषाला बघून सावित्रीने त्याला प्रणाम केला व आपण कोण आहात अशी पृच्छा केली. तेव्हा त्याने सत्यवानाचे प्राण घेऊन जाण्याचे प्रयोजन सांगितले व सत्यवानाचे प्राण पाशात बांधून तो मार्गस्थ झाला. सावित्री त्याच्या पाठोपाठ निघाली.
तिला त्याने येऊ नकोस असे सांगताच ती म्हणाली, जिथे माझा पती नेला जात आहे तेथे मलाही यायला पाहिजे. हा सनातन धर्म आहे. मी आता थांबणार नाही. तसेही सात पावले एकत्र चालण्याने मैत्रीचे संबंध दृढ होतात. आपल्या पाठोपाठ मी इतक्या लांब चालत आलेली आहे, तेव्हा आपल्यात मैत्रीचे संबंध दृढ झाले आहेत. धर्माचे पालन करणे हेच माझे उद्दिष्ट आहे. हे ऐकून विस्मित झालेल्या यमधर्माने तिला वर मागण्यास सांगितले. तिने त्या वरान्वये आपल्या प्रज्ञाचक्षू श्वशुरांसाठी डोळ्यांची प्राप्ती व्हावी ही इच्छा प्रकट केली. तिची इच्छा निश्चितपणे पूर्ण होईल, आता तरी तिने परत जावे असे यमाने तिला सांगितले. तेव्हा तिने त्याला म्हटले, सत्पुरुषाचा सहवास कधीही निष्फळ होत नसतो. दैववशात मला आपला सहवास लाभला आहे, तर मी तो कसा सोडेन, असा प्रतिप्रश्न तिने केला. तेव्हा तिला यमाने दुसरा वर देऊ केला. तो म्हणाला, सत्यवानाचे प्राण सोडून काहीही माग, मी देईन. तेव्हा तिने तिच्या सासऱ्यांना त्यांच्या राज्याची पुनर्प्राप्ती व्हावी व त्यांनी सदैव धर्माचे पालन करावे असा वर मागितला. तोही पूर्ण झाला. तरीही तिने यमाचा पाठलाग सोडला नाही. तिच्या दृढ निश्चयाचे व बुद्धिमत्तेचे कौतुक करीत त्याने तिला तिसरा वर प्रदान केला. तेव्हा ती म्हणाली, माझा पिता अश्वपती पुत्रासाठी आसुसलेला आहे, तेव्हा त्याला कुलपरंपरा चालवणारे शंभर पुत्र होत. हा वर मिळाल्यानंतरही तिने चालणे सोडले नाहीच, पण तिने यमाची स्तुती आरंभली. स्तुती कोणाला प्रिय नाही? यमधर्म विरघळला व म्हणाला, तुला हवा तो वर माग. तेव्हा तिने मी व सत्यवान यांना शंभर औरस पुत्र प्राप्त होत असा वर मागितला. तथास्तु. हे ऐकताच मंद हसत सावित्री म्हणाली, तू पुत्रप्राप्तीचा वर मला दिला आहेस. तो पुण्यकारक दाम्पत्य संयोगाशिवाय सफल होणार नाही. तो सफल व्हायचा असेल तर माझा पती मला परत देण्याशिवाय दुसरा कुठलाही पर्याय तुला उपलब्ध नाही.
अशा रीतीने आपल्या युक्तिवादाने सावित्रीने आपल्या पतीचे प्राण परत आणले. पतीजवळ त्वरित जाऊन तिने पतीचे मस्तक पुनश्च मांडीवर घेतले. त्याला चैतन्य प्राप्त झाल्यावर तो उठून बसला. आपण फार काळ विश्रांती घेतली, आता घरी परतले पाहिजे, नाहीतर आपले माता पिता काळजीने अर्धमेले होतील, हे सत्यवानाला माहीत होते. चांदणी रात्र असल्यामुळे त्याने आपला मार्ग बरोबर ओळखला. पत्नीच्या कमरेभोवती हाताचा विळखा घालून तो निघाला व निर्विघ्नपणे आश्रमात पोहोचला. इकडे द्युमत्सेनाला नेत्रप्राप्ती झाली. तो व त्याची पत्नी शैब्या सत्यवान व सावित्रीचा शोध घेऊ लागले. तोच हे दोघेही तेथे पोहोचले. सावित्रीने त्यांना सर्व हकीकत सांगितली. दुसऱ्या दिवशी द्युमत्सेनाची प्रजा तेथे आली. शत्रूचा पाडाव झाल्याचे त्यांना सांगितले. तेव्हा मोठ्या आनंदाने द्युमत्सेन परिवारासह स्वगृही परतला. वटपौर्णिमेच्या निमित्ताने आपण सर्व सावित्रीचे स्मरण करतो तेव्हा मला नेहमीच तिच्या बुद्धिमत्तेचे, चातुर्याचे आणि स्थिर बुद्धीचे कौतुक वाटते. पितृप्रधान संस्कृतीत जन्मास आलेली ही स्त्री आपल्या आयुष्यात अनेकदा पुरुषसत्तेला आव्हान देते आणि ते समर्थपणे पेलते. जेव्हा जेव्हा गरज पडली तेव्हा तेव्हा ती ठामपणे उभी राहिली व तिने पुरुषसत्तेला विनयशीलता थोडीही बाजूला न सारता जिंकले आहे. आपल्या ज्ञानाच्या व वक्तृत्वाच्या जोरावर तिने प्रत्यक्ष यमधर्मालाही जिंकले व आपले इप्सित साध्य केले. जेव्हा मी शेक्सपियरचे मर्चंट ऑफ व्हेनिस पहिल्यांदा वाचले तेव्हा त्यात पोर्शियाचे वाकचातुर्य बघून मला सावित्रीची सर्वप्रथम आठवण आली होती. सावित्री जेव्हा वर मागते तेव्हा प्रथम ती आपल्या सासऱ्यांसाठी दृष्टी व शारीरिक सामर्थ्याची मागणी करते. दुसऱ्या वराने ती दूरदृष्टीने स्वतःच्या पतीचे व पुत्रपौत्रांचे स्थान बळकट करते. तिसऱ्या वराने ती पित्याच्या जन्मभराची आस पूर्ण करते. नंतर स्वतःसाठी व पतीसाठी शंभर औरस पुत्रांची मागणी करते. यातील औरस हा शब्द फार महत्त्वाचा आहे. या मागण्यांचा क्रम बघून तर तिच्या चातुर्याची करावी तितकी वाखाणणी कमी आहे. स्वतःचा पती निवडतानाही तिचे चातुर्य आणि आपल्या निर्णयाला चिकटून राहण्याची चिकाटी दृष्टीत भरते. ती त्याच्याकडे संपत्ती आहे का हे बघत नाही, तर तो किती बलवान आहे, किती गुणसंपन्न आहे हे तिच्याकरता पुरेसे आहे. महाभारतातील स्त्री विश्व. लेखिका डॉक्टर नीलिमा निशाणदार. सतारवादन उमा निशाणदार.
आणि वाचक स्वर होता ॲडव्होकेट प्रेरणा देशपांडे. मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ ऐकण्यासाठी, बघण्यासाठी आपण माझ्या Navprerana Entertainment या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तुमची ही छोटीशी कृती मला खूप आनंद देते आणि नवनवीन व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा देते. धन्यवाद.